Ahmednagar पासून वीस किलोमीटर अंतरावर आगडगाव येथे काळ भैरवनाथाचे पुरातन देवस्थान आहे. या छोट्या मंदिरावर शिलालेख नाही, पण हे मंदिर मोठे दगड आणि शिळाने बांधलेले आहे.
तर मित्रांनो, आता आपण पोहोचलोय काळ भैरवनाथ मंदिरच्या इथं आणि आगडगावला पोहोचलेलो आपण. इथं बघू शकता मंदिर आहे पाठीमागं आणि इथं बघू शकता मित्रांनो, इथं तीन राक्षसांची मूर्ती, तिथं पण जाणार आहे आपण. आठशे ते बाराशे लोक एक संघ खाऊ शकतात मित्रांनो तिथं आतमध्ये. तर मित्रांनो, आता आता आम्ही इथं गाडी लावलो आणि इथं मोठा पक्षी बसला होता मित्रांनो.
अगडमल, रतडमल आणि देवमल या राक्षसांनी बांधलेले ह्या मंदिराचे बांधकाम सांगितले जाते. या परिसरात आगडगाव, रतडगाव आणि देवगाव ह्या नावाची तीन गावे शेजारी शेजारीच आहेत.
जय शिवराय मित्रांनो, कसा आहात तुम्ही? आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आपण आगडगावला जाणार आहे मित्रांनो आणि ते काळ भैरवनाथ मंदिरला भेट द्यायला आणि तिथलचं थोडीफार इतिहास जाणून घेऊ. इतिहास मला काही एवढं काही नाही माहिती, थोडंफार माहिती ते मी व्हॉइस ओव्हरने देऊन टाकीन. आणि आपण आता इथं बघू शकता घाटात आहे, हे कोणतं घाट आहे मला नाही माहिती, पण लय भारी घाट आहे मित्रांनो, नजारे बघा. आणि इथं मित्रांनो हनुमानजीचं मंदिर पण आहे आणि आपण दर्शन बिर्शन घेऊ, मग जाऊया. आणि आपल्या संग बघू शकता शिंदे, इथं तो फोटोग्राफीमध्ये जरा बिझी आहे तो. आणि आता आपण जाऊया मग.
Two hours later.
तर मित्रांनो, आता आपलं दर्शन झालेलं आहे, आता आपण जाऊया आगडगावला. तर चला तर मित्रांनो, आता जाऊया आपण इथून. इथं थोडेफार रील्स बिल्स काढले आपण. जर का तुम्ही माझ्या इंस्टाग्राम पेजवर फॉलो नसेल केलं तर मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकीन, नक्की चेक करा. आणि इथं श्री क्षेत्र कानिफनाथ मंदिर गड आहे, इकडं गड आहे. आता आम्ही गेलेलो नाही पण जाऊया आपण कवा तरी. आणि इथं बघू शकता लय खतरनाक आहे मित्रांनो. तर लय काही नको बोलायला, डायरेक्ट जाऊया आपण आगडगावला. डायरेक्ट नको, थोडेफार सीन घेऊया मस्त कडकमध्ये. तर मित्रांनो, इथं बघू शकता तुम्ही यूट्यूबचं अर्ध अर्ध मित्रांनो कोणीतरी खोडलंय. आता कोणी खोडलंय काय माहिती, जाऊन द्या. आपण प-, पूर्ण यूट्यूबचं आहे ना ते नवीन टाकावं लागेल मित्रांनो. आणि बघू शकते लय वाईट वाटतं मित्रांनो असं झाल्यावर. काही टाकून घेऊया आपण परत हे नवीन.
काय भारी गाव आहे राव मित्रांनो, किती भारी ना शिंदे. वातावरण कसं आहे हिरवगार मस्तपैकी. तर मित्रांनो समोर बघू शकता आगडगावचं कमान आहे, काळ भैरवनाथ देवस्थान ट्रस्ट आगडगाव. आणि इकडंच आहे मित्रांनो कमान बघू शकता. मित्रांनो काय व्ह्यू आहे मित्रांनो, समोर बघू शकता तुम्ही, हिरवगार, सगळ्याकडे हिरवगार. इकडचं वातावरण मित्रांनो भारीच असतं खरं म्हणजे. काय भारी व्ह्यू आहे मित्रांनो. Wow, so beautiful, amazing, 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 yes amazing. अमेझिंगचा अर्थ काय होतो काय माहिती, I don't know. आपल्याला फक्त एवढंच माहिती. डोंगर, शेती सगळं ओके मध्येच आहे इकडं सगळं. इकडं काय पूल बिल आहे काय, नदी बिदी इकडं पाणी काय नदी सारखी आहे ना इकडं, नदीची वाटतं, शेती का. गाडी आ रही क्या सीधे से, जाने दो हमें, जाने दो. काय सांगू राणी मला गाव सुटना, कस सांगू राणी मला गाव सुटना. बंद गाड्यामंदी माझ माऊ नाग अंग, त्यांच्या कपड्यामंदी मान आणि कशी रंग. यो तो हाय राणी आपल्या धुंदीमधी दंग, माणसाने माणसाने सोडले सारे रंग. मित्रांनो आता आपण पोहोचलेलो आहे आगडगावला. आगडगावला पोहोचले आणि देवस्थानवर पण पोहोचले, मंदिरापाशी, काय भैरवनाथ मंदिरापाशी. इथं बघू शकता तुम्ही. आता गाडी लावूया इथं मस्तपैकी.
तर मित्रांनो आता आपण पोहोचलोय काळ भैरवनाथ मंदिरच्या इथं आणि आगडगावला पोहोचलेलो आपण. इथं बघू शकता मंदिर आहे पाठीमागं आणि आपण गाडी लावलेली इथं बघू शकता. आणि आता जाऊया आपण दर्शनाला.
तर मित्रांनो इथं मुख दर्शन आहे, जे आत आतमध्ये जाऊ नाही शकत ते इथून दर्शन घेऊ शकतात मुख दर्शन मधून. आणि इथं बघू शकता
मुख्य मंदिर.
हा. आणि इथं बघू शकता मित्रांनो, इथं तीन राक्षसांची मूर्ती बघू शकता इथं.
तिकडून नाही जायचं तिकडे, तिकडून
मग हे इकडून इकडून जायचं
इकडून जायचं, उलट कसं.
तर मित्रांनो आता आपण वर आलतो. आता आपण म- हे दर्शन घेतलेलं आहे. हनुमानचं मंदिर आहे इथं आणि इथं शनिदेवाचं मंदिर आहे. आणि इकडं वरच्या बाजूला मित्र मित्रांनो तलाव आहे, असं छोटंसं तलाव आहे, तिथं पण जाणार आहे आपण. आणि मेन मित्रांनो इथून आहे चालू. आता मित्रांनो हे जे मंदिर दिसतंय मित्रांनो ते खालचं मेन मंदिर काळ भैरवनाथचं. आणि ते मित्रांनो माणसांनी नाही बनवलेले ते मंदिर, भूतांनी बनवलेले मित्रांनो, राक्षसांनी. पहिल्याच्या काळात राक्षसांनी मित्रांनो ते मंदिर बांधलेलं आहे. आणि मित्रांनो मेन कमान इथून आहे, बघू शकता इथं श्री क्षेत्र काळ भैरवनाथ देवस्थान ट्रस्ट. असं खाली जाताना मित्रांनो इथं महादेवाचं पिंड आहे आणि इथं मोठा देवीचं मित्रांनो मंदिर आहे छोटंसं, बघू शकता इथं आपण. इथं मित्रांनो दर्शन घेतलं आपण, आता इथं दर्शन घ्यायला जाऊ.
तर भावांनो आता आपण दर्शन घेतलेले, आता खाली जाऊया आपण. आणि मित्रांनो इथं बघू शकता इथं अन्न छत्रालय आहे मित्रांनो इकडं. अगं मित्रांनो ते जे खालचं दिसतंय मित्रांनो ते अन्न छत्रालय आहे मित्रांनो. आणि मित्रांनो तिथं एका वेळेस आठशे ते बाराशे लोक एक संघ खाऊ शकतात मित्रांनो तिथं आतमध्ये. तर दररोज दर रविवारी मित्रांनो तिथं फ्री अन्नप्रसादम वाटलं जातं मित्रांनो. आणि आता जाऊया आपण खाली, बघू शकता. आणि मित्रांनो इथं जेव्हा इथं जत्रा भरती मित्रांनो तेव्हा इतका गर्दी असते ना मित्रांनो, लय गर्दी असते इथं. आता खाली जाऊ आपण. बघा तिथं मित्रांनो तुम्ही बघू शकता.
देवस्थान ट्रस्टने अन्नदानाचा उपक्रम सुरू केला आहे. प्रत्येक रविवारी मोफत जेवण दिले जाते. बाजरीची भाकरी, आमटी, कांदा, लिंबू, भात, मिरचीचा ठेचा असे या जेवणाचे स्वरूप आहे. भैरवनाथ मंदिराजवळ कडुलिंबाचे मोठे झाड आहे. याला विष्णू किंवा कल्पवृक्ष असे संबोधले जाते. या झाडाचे वैशिष्ट्य म्हणजे ह्याचा पाला कडू लागत नाही, तो काही तुरट लागतो. ह्या झाडास दरवर्षी बहर येते, परंतु लिंबोळ्या काही येत नाही.
तर मित्रांनो आता आपल्याला इथं बघू शकता आपले गाडी लावलेली आहे इथं. आता आपण तलावाच्या इकडे जाऊ, आता जाऊया तिकडं. तर भावांनो आता आपण तळापाशी पोहोचलेलो आहे, इथं बघू शकता बा पाठीमागं. तर मित्रांनो आता आता आम्ही इथं गाडी लावलो आणि इथं मोठा पक्षी बसला होता मित्रांनो. या बगळे आहे का बगळे, बगळे किशात दुप्पट तिप्पटनी मोठा होता मित्रांनो, कोणता तरी पक्षी होता. आणि आम्ही जसं जसं हळूहळू इकडे आलो ना मित्रांनो तर तसं तो तिकडं पळून गेला आम्हाला आम्हाला घाबरून. आता तो रेकॉर्ड करायचा होता मित्रांनो, पण काय ते करू शकलो नाही आपण. इथलचं मित्रांनो असं म्हणले जातं की इथलचं पाणी कावा साठत नाही, म्हणजे जात नाही कावा पाणी, थोडं तरी राहतं पाणी. इथं बघू शकता मित्रांनो लय भारी वातावरण आहे मित्रांनो इकडे. पाणी पण एकदम स्वच्छ आहे मित्रांनो. तर भावांनो आता आपण इथं थोडंफार बसलो होतो आणि इथलचे सगळे पक्षी उडून गेलेले आहेत, आम्ही इथं बसलो होतो म्हणून. आणि मित्रांनो लय भारी नजारा भेटतो मित्रांनो इथून बसून, थोडाफार एन्जॉय घेतला मित्रांनो आम्ही बसून. आणि इथं बघू शकता वातावरण मित्रांनो, थंडी थंडी हवा सुटलेली, मस्त भारी वाटते इथं येऊन. आणि भेटूया एक अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.